नमस्कार मित्रांनो, ठीक 1 वाजता 12वीचा रिझल्ट हा लागलेला आहे, परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांना साईट प्रॉब्लेममुळे रिझल्ट बघता येत नाही. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दोन साईट दिलेल्या आहेत, तुम्ही त्या साईटवरती क्लिक करा. त्या साईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम न येता तुम्ही तुमचा रिझल्ट हा सहजरित्या पाहू शकता. तर तुम्ही त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर असा पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर असा पेज ओपन झाल्यानंतर वरच्या बॉक्समध्ये तुमचा रोल नंबर टाकून घ्यायचा आहे. वरच्या बॉक्समध्ये रोल नंबर टाकून झाल्यानंतर त्याच्या खालीच मदर फर्स्ट नेम, तर तुमच्या आईचे नाव इथे टाकून घ्यायचे आहे आणि खाली निळ्या रंगामध्ये व्ह्यू रिझल्ट हे बटन दिसत आहे, तर या बटनवरती क्लिक करा. व्ह्यू रिझल्ट या बटनवर क्लिक करताच तुमच्यासमोर तुमचा रिझल्ट हा ओपन होईल. तर तुम्ही इथे पाहू शकता, तुमचा रिझल्ट इथे ओपन झालेला आहे. तुम्ही याची प्रिंट ऑप्शनवर क्लिक करून प्रिंटही घेऊ शकता. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व हा व्हिडिओ इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.